मंगळवार दिनांक तेरा मे रोजी नाशिक पुणे महामार्गावर पुण्याकडून नाशिककडे जाणाऱ्या आयशर ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एफ अठ्ठेचाळीस डबल झिरो गोंदेफाटा येथील पुलावरून जाणाऱ्या महामार्गावर भरधाव वेगाने जात असताना अपघात होऊन रस्त्यात मधोमध पलटी घेऊन आडवा झाल्याने रस्ता कोंडी झालेली असताना साधारण दोन वाजेपासून हा आयशर ट्रक रस्त्याच्या मधोमध आडवा पडलेला होता. त्याची दखल रस्ते परिवहन किंवा टोल प्रशासनाने लवकरात लवकर घेतली नसल्यामुळे बुधवार दिनांक चौदा मे रोजी त्याच महामार्गावरून पुण्याकडून नाशिककडे जाणाऱ्या एका मालवाहतूक आयशर ट्रकचा क्रमांक एम एच सतरा बी वाय अडतीस एकोणतीस साधारण एक वाजेच्या सुमारास रस्त्यात मधोमध आडव्या असलेल्या ट्रकवर आढळून अपघात झाला. या अपघातात ड्रायव्हर नवनाथ गायकवाड राहणार करुले पठार तालुका संगमनेर याचे दोन्ही पायाला जबर दुखापत झाली असल्याचे स्थगित नागरिकांनी सांगण्यात आले. तसेच एम एच सतरा बी वाय अडतीस एकोणतीस या आयशर ट्रकचे मालक मोमीन पठाण यांनी देखील माहिती देताना सांगितले की त्याचे दोन्ही पाय निकामी झालेले आहेत अशी शंका आहे. त्यांनी सदर ड्रायव्हरला नाशिक येथील सरकारी दवाखान्यात हलवले आहे. या महामार्गावर कायमच असे अपघात होत असताना महामार्ग परिवहन विभागाचा किंवा टोल प्रशासनाचा गलथान कारभार याला कारणीभूत असल्याचे देखील प्रतिक्रिया सामान्य जनतेतून येताना दिसल्या. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
रात्रीच्या सुमारास या ठिकाणी आपण बघू शकता ही गाडी आहे, अपघात झालेला आहे. या गाडीने पलीकडे उभी असलेली एक गाडी आहे, ती तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात
गाडी होती बघ.
दाखवतो. या गाडीने पलीकडे आता त्यांनी क्रेन लावून ओढून नेलेली गाडी आहे. ही क्रेन बघू शकता तुम्ही.
काल चार वाजेपासून गाडी पडेल.
काल चार वाजल्यापासून गाडी पडलेली आहे. तिकडे तुम्हाला झूम करून दाखवतो. या ठिकाणी उभी असलेली एक ट्रक आहे. ही चार वाजल्यापासून गाडी इथं पलटी होती रस्त्यामध्ये.
ट्रॅफिकवाले म्हणून पी आयला पी I P आयला घेऊन येतो, समृद्धीवरून आले नाही.
ट्रॅफिक या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. दादा, काय सांगू शकताल, रात्री किती वाजता अपघात झाला आणि किती वाजता?
काल यांचा आहे ना साडेचार वाजता ऍक्सिडेंट झाला इथं.
बर,
आम्ही ड्रायव्हरला काढलं गाडीतून, काही दुखापत नव्हती त्यांना, काय काय नाही ते.
हां,
आम्ही काढलं त्यांना व्यवस्थित. ट्रॅफिकवाले आले, अं, बोलले का म्हण आम्ही अं, बघतो म्हण काय काय नाही. अं, ते टोलवाले येतील म्हण, टोलवाले आले नाही, कोणीच आ- आलेले नाही इथं.
काल चार वाजेपासून आज दोन वाजेपर्यंत गाडी पडेल.
हा, चार वाजेपासून गाडी आज अं, दोन वाजेपर्यंत टाइम, दोन दोन वाजले गाडी पडलेली.
चार वाजेपासून आज दोन वाजले तरी गाडी पडेल होती. दहा मिनिटापूर्वी गाडी काढली.
आणि त्या गाडीमध्ये ड्रायव्हर, कंडक्टर वगैरे जे होते त्यांना काही दुखापत वगैरे?
नाही, ड्रायव्हर होता, ड्रायव्हरला काही दुखापत झालेली नाही.
बरं,
हे बोलले का म्हण आम्ही पियायला घेऊन येतो समृद्धून, हे काय आले नाही ट्रॅफिकवाले. हे म्हणा टोलवाले येतील.
मग ट्रॅफिकवाले किती वाजता आले आता?
उडवडीचे उत्तर देते, ट्रॅफिकवाले येतील, टोलवाले येतील, हे येतील, काय आहे, काय नाही ते असं. आणि या माणसाचे, निष्पाप माणसाचे पाय गेले आता गाडीमध्ये.
या टेम्पो मधल्या माणसाचे?
हा, टेम्पो मध्ये.
बर बर बर.
समोर गाडी
ही गाडी जर रात्री काढली असती तर हे पाय नसते गेले त्यांचे.
अरे बापरे, म्हणजे हा आता आतापर्यंत इथंच होता का अटकून?
हा, आतापर्यंत. हा, आता झालाय जस्ट पंधरा वीस मिनिटापूर्वी.
आता पुन्हा ऍक्सिडेंट झालाय ना मग?
हा, पूर्ण झाला, डबल झाला.
दुसरा ऍक्सिडेंट हा.
अरे बापरे.
समोरची गाडी पडेल असल्यामुळं गाडीनं ब्रेक मारला, तिनं
सर्व जबाबदारी
हां,
उतार असल्यामुळे गाडीला ब्रेक मारला त्यांनी, उतार असल्यामुळे
ब्रेक मारला तिच्या मागची ना.
बर बर बर.
ब्रेक मारला, त्याच्यामुळे त्यांचा ऍक्सिडेंट झाला, पाय गेले त्यांचे.
सर्व जबाबदारी
अरे बापरे,
सर्व जबाबदारी डिपार्टमेंटची.
डिपार्टमेंटची नाही.
टोल नाका, टोल नाका, टोल
अरे बापरे.
टोल ना, हा टोल ना.
नाकावाले, टोल नाक्याने कालपासून गाडी काढली नाही, आज चोवीस घंटे होत आले.
अतिशय संतप्त प्रतिक्रिया सगळे नागरिक या ठिकाणी देत आहेत. स्थानिक अ, पोलीस प्रशासन किंवा वाहतूक पोलीस प्रशासन या ठिकाणी या ठिकाणी आलेलं आहे. अ, या ठिकाणी टोल नाका आणि स्थानिक अ, पोलीस प्रशासनावरती सगळे ताशेरे ओढले जात आहेत.
ह्या दोन गाड्या तिथं बघा, ती आहे सर
या ठिकाणी रात्री ही जी गाडी पडलेली होती या गाडीला आता हलवण्यात आलेलं आहे क्रेनच्या साहाय्याने साहाय्याने. आपण तिचेही दृश्य काही ठिका या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला. रात्रीच्या एक गाडी दुसरीच्या आधी पलटी झालेली गाडी जी होती त्या गाडीला वाचवण्यासाठी किंवा त्याच्यावरती अपघात होऊ नये म्हणून ब्रेक मारण्यात आला आणि म्हणून या गाडीचा एक भयानक असा अपघात या ठिकाणी झालेला आहे. या गाडीतील ड्रायव्हरचा पाय निकामी झालेले आहेत असं इथं हे बघा, म्हणजे इथं स्थानिक नागरिक जे आहेत ते सांगतायत की त्याचे दोन्ही पाय निकामी झालेले आहेत.
दोन्ही पण पायने कमी ना, दोन्ही पण पायने कमी.
खूप असा भयानक असा अपघात झालेला आहे. ही नक्की टोल नाक्या टोल नाका किंवा स्थानिक पोलीस प्रशासनाचं.
टोल नाक्यावाल्यांची चुकी आहे. ते गाडी उभी होती एक आयसर पलटी झालेली होती कालपासून,
पलटी झालेली होती ती. दोन
बर बर.
त्यांनी ती उचलली नाही दोन दिवसापासून.
तीन दिवस झाले ती तिकडे. दोन दिवस झाले ती.
अच्छा, म्हणजे किती वाजता पलटी झालेली असेल तरी ती अंदाजे काल?
काल दोन दुपारी दीड दोनला पलटी होईल.
चार साडेचार
अच्छा, आणि मग तोपर्यंत म्हणजे ती कुणी हलवलीच नाही?
नाही नाही हलवले नाही तशीच आता उचलली हे झाले.
आता उचलली त्यांनी इतक्यात. हिचा अपघात झाल्या उचलली ती,
अरे बापरे.
हिचा अपघात झाल्यावर ती उचलली, हिचा ती उचलेला असती हिचा अपघात झाला.
मग याच्यामध्ये चूक आपण अपघात अपघात ही जी चूक झाली ड्रायव्हरची चूक म्हणायची काय, फक्त रस्ता वाहतूक जे नियंत्रण आहे?
त्या गाडी रस्ता वाहतूक नाही, ही टोल नाक्यावाल्यांची चूक आहे. यांनी जर काल ती गाडी उचलली असती ना हा अपघात होत नव्हता.
हा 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 हा. अरे बापरे. बघा या ठिकाणी आपण बघू शकता ही गर्दी खूप वातावरण असं हे झालं. ही संगमनेरची मला वाटतं गाडी आहे. आपण त्या गाडीचा नंबरही फ्लॅश करू या ठिकाणी. एम एच सतरा बी वाय अडतीस एकोणतीस असा या गाडीचा क्रमांक आहे, बघू शकता. ही संगमनेरची गाडी आहे. गाडी संगमनेरचीच आहे ना?
करुल करुल.
करोलाची का? हा, संगमनेर तालुक्यातील गाडी आहे.
पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे, त्यांचा पंचनामा झालेला आहे. अ, साहेब, आपला पंचनामा झालाय का?
ते वावी पोलीस स्टेशन.
वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे का? अच्छा, ओके.
वावी पोलीस स्टेशन.
ते येऊन गेले का? पंचनामा वगैरे करून गेले? येत आहेत का? ओके ओके,
कुठलं आपलं?
चालेल. या ठिकाणी हे जे नागरिक उभे आहेत, आपण यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊया, कारण अ, तो जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरची कुठली चूक नसताना त्याचा काय दुखापत झालेली आपण जाणून घेऊ, कारण तो इथं नाही आहे सध्या.
डावा पाय पंजापासून खाली निकामी आहे आणि उजवा पाय गुडघ्यापासून खाली निकामी आहे.
अच्छा, मग आता त्याला कोणत्या दवाखान्यात ठेवलेलं आहे?
त्याला आता सिव्हिलला नेलं होतं आणि तिथून पुढं प्रायव्हेट मध्ये नेते.
बरं बरं, तुम्हीच काढलं का त्यांना बाहेर?
हो, आम्हीच काढला.
बरं बरं बरं. अं, साहेब, तुम्ही अं, गाडीचे मालक आहे का?
हो.
अच्छा, काय नाव तुमचं?
मोनीस पठाण.
मोनीस पठाण. ड्रायव्हरचं नाव सांगता येईल का तुम्हाला?
नवनाथ गायकवाड.
नवनाथ गायकवाड. कुठले आहेत ते प्रॉपर?
ते करुल, तालुका संगमनेर.
अच्छा, बरं बरं. स्थानिक प्रशासनाला आणि टोल नाका प्रशासनाला एवढीच विनंती आहे या बातमीच्या माध्यमातून की जो ड्रायव्हर आहे तो त्याच्या दोन्ही पायाने आदू झालेला आहे, अपंग झालेला आहे, त्याला शासनाच्या वतीनं म्हणा किंवा टोल प्रशासनाच्या वतीने त्याला भरपाई मिळावी.
टोल नाक्यावाल्यांनी द्यायला पाहिजे ना भरपाई, टोल नाक्यावाल्यांची चुकी नसेल.
आणि अं, अशी म्हणजे स्थानिक गावकऱ्यांची म्हणा, प्रवाशांची, इथल्या वर येणाऱ्या
समोर गाडी दोन दिवसाहून पडेल ती उचलली नाही, टोल नाक्यावाल्यांची चुकी ना ती.
ती एक गाडी जी पलटी झालेली होती दोन दिवसापासून तिथंच पडेल होती,
मग
बरोबर, सगळ्यांच्या त्याच प्रतिक्रिया येत आहेत आणि प्रत्येकाचं म्हणणं हेच आहे की या ठिकाणी असे अपघात झाले तर त्याला या
तिच्यामुळे हा अपघात झाला.
हो दादा, क्रॉसिंग आली गाडी ती.
ठिकाणी जे प्रशासन आहे, टोल प्रशासन वगैरे हेच कारणीभूत आहे आणि त्यांच्या वतीने त्या झालेल्या अपघातग्रस्त व्यक्तीला मदत मिळावी एवढी अपेक्षा.
क्रॉसिंग आली.
धन्यवाद. एस सी एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
टोल नाक्यावाल्यांनी दिलीच पाहिजे मदत, त्यांची चुकी नाही, त्यांनी जायला पाहिजे दवाखान्यात, ड्रायव्हरला बघायला पाहिजे त्यांनी.
नक्कीच नक्कीच नक्कीच, शंभर टक्के शंभर
मग
कारण की ती गाडी दोन दिवसापासून पडेल
टक्के.
मग त्यांची चुकी ना, दोन दिवसाहून गाड्या रस्त्यावर येते, टोल
होती, सकाळी मी गेलो तर पडेल होती.
बघू शकता ही वाहतूक कोंडी, बायपास न तिकडून केलेला आहे रस्ता, तिकडून आता सध्या रस्ता वळवण्यात आलेला आहे.
फ्री नंबर कशाला देता येईल?
खूप अवघड अशी परिस्थिती या रस्त्याला जाणवत आहे. एस सी एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.